हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल की आपले आता इथे सी टी टी आपण याचा काही संबंध नाही आहे ॲक्च्युली, आपण टेट बद्दल या ठिकाणी जाणून घेतोय. ठीक आहे, tet exam जी आहे, ठीक आहे, टेट दोन हजार पंचवीस ची जी काही एक्झाम होणार आहे याच्यामध्ये बुद्धिमत्तामध्ये आपल्याला I B P S pattern नुसार तुमचा स्टडी प्लॅन एक्झॅक्टली कसा असायला हवा, सो याच्याबद्दलचं हे इम्पॉर्टंट महत्त्वाचं सेशन असं आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला याच्यामध्ये पेपर आता सुरुवातीला आपण बघणार आहे I B P S pattern जो आहे, म्हणजे I B P S G आहे ती कोणती एक असं इन्स्टिट्यूट आहे जे की बँकिंग एक्झाम जे आहेत ते बँकिंग एक्झाम कंडक्ट करतात. तर त्या दृष्टीने जर बघितलं तर I B P S तुम्हाला जसं की T C S exam conduct करते आणि तुम्हाला नंतर रिस्पॉन्स शीट आल्यानंतर कळतं की हे हे ऑनलाईनच एक्झाम होतात ना टी सी एस आणि I B P S दोन्ही सुद्धा, पण टी सी एसचे पेपर ॲटलिस्ट तुम्हाला काय करतात बघायला मिळतात, म्हणजे टी टी सी एसचे क्वेश्चन्स तुम्हाला मिळतात, म्हणजे पी वाय क्यू तुम्ही त्या ठिकाणी बघून घेऊ शकता. पण I B P S G आहे ती पेपर तुम्हाला कधीच दाखवत नाही, त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारतात हे कधीच कळत नाही. बा फक्त मेमरी बेस्ड क्वेश्चन्स जर विद्यार्थी आले पेपर देऊन आणि मग ते सांगतात की सिटिंग अरेंजमेंट या टॉपिकवर एवढे एवढे क्वेश्चन्स होते, पझल्सवर एवढे प्रश्न होते, किंवा असे टॉपिक सांगून त्याच्यावरचे प्रश्नांचे नंबर सांगतात की एवढे एवढे क्वेश्चन्स होते, पण एक्झॅक्टली कोणता क्वेश्चन होता हे कधीच तुम्हाला कळत नाही, कारण त्याची रिस्पॉन्सिटी येत नाही आणि तुम्हाला फक्त लेवल कळते की हा अवघड पेपर होता, मीडियम होता की सोपा पेपर होता. आता सुरुवातीला याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे की I B P S जेव्हा पेपर कंडक्ट करते सो आपल्याला जेव्हा कोणता आपण एक्झामचा स्टडी करतो, तर टेटची एक्झाम जी आहे ती दोन वेळा झाली, आत्ताची होईल ती तिसऱ्यांदा होणार आहे. जी जे विद्यार्थी सी ई टीची एक्झाम देऊन क्वालिफाय झालेले आहेत किंवा टी ई टीचे पात्रता परीक्षा पास आहेत तेच विद्यार्थी पुढे जाऊन टेटची एक्झाम देतात आणि टेट ही एक्झाम जी आहे ती पुढे जाऊन मेरिट वाईज तुमचं सिलेक्शन होतं, मग डिरेक्ट रिक्रुटमेंटच तुमची केली जाते त्या ठिकाणी, जेवढ्या जागा आहेत तेवढे मेरिटमध्ये बसलेले जे स्टुडंट्स आहेत त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जातं. सो इम्पॉर्टंट थिंग याच्यामध्ये काय आपण बघणार आहे की स्टडी प्लॅन महत्वाचा घटक, पेपरचं स्वरूप सुरुवातीला बघूयात, त्यानुसार तुम्हाला कळेल की तुम्हाला अभ्यास कसा आणि किती करावा लागणार आहे. सो सुरुवातीला जर बघितलं, ओके, मी मेन पॉईंट सांगायचं राहिला की सुरुवातीला बघा पेपर जो आहे तो दोन हजार सतरा मध्ये झाला होता. याच्यानंतर बघा हा जो पेपर आहे तो महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदने घेतला होता आणि हा जो पेपर आहे, ठीक आहे, दुसरा पेपर झाला तो म्हणजे दोन हजार बावीस तेवीस मध्ये हा पेपर झाला, ऍक्च्युली फेब्रुवारी तेवीस मध्ये झाला. सो हा पेपर जो आहे तो I B P S ने कंडक्ट केला होता. सो यावर्षी पण आपल्याला कळेल की जाहिरात जेव्हा जानेवारीमध्ये येईल, जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा जाहिरात येईल तेव्हा कळेल की एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे यावर्षीचा, नक्की महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद घेणार आहे की I B P S या ठिकाणी एक्झाम घेणार आहे, तर ते अजून तरी कन्फर्म नाहीये, बट तरी सुद्धा आपण बघूया, जास्त शक्यता आहे की I B P S या ठिकाणी एक्झाम घेईल. आणि जेव्हा आपल्या एक्झाम ऑनलाईन होतात तेव्हा सर्वांना माहिती आहे की याचं जे शिफ्ट वाईज एक्झाम होतात हे सगळ्यांना माहिती आहे. मग पर्टिक्युलर डे मध्ये तीन शिफ्ट होतात, मग त्यानुसार पेपर वेगवेगळे पण असतात, एकच पेपर असेल असं सांगता येत नाही आपल्याला. ठीक आहे, तर मेन पॉईंट म्हणजे आता जी एक्झाम होणार आहे ती दोन हजार पंचवीस मध्ये, सो याच्यासाठी तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे हे जास्त महत्वाचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही पेपर पॅटर्न जाणून घ्यायला पाहिजे की दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. परीक्षेसाठी पुढील प्रमाणे दोन घटक राहतील, कोणते तर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता. सो बुद्धिमत्ता सेपरेट ठेवलाय कारण या बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंग मध्ये जवळपास तुम्हाला ऐंशी क्वेश्चन आहेत टोटल, सगळे ऐंशी क्वेश्चन. कधी कधी म्हणतात की ऐंशी पेक्षा जास्त क्वेश्चन्स पण येतात वगैरे वगैरे. ठीक आहे, आणि अभियोग्यतामध्ये याच्यात काय येतं तर ॲप्टी म्हणजे गणिताचे क्वेश्चन, अंकगणित याच्यामध्ये असतं, प्लस याच्यामध्ये मराठी पण असतं, त्यानंतर इंग्लिश पण आहे आणि जी एस पण आहे. ठीक आहे, हे सगळे विषय याच्यात अभियोग्यतामध्ये येतात. यानुसार याचे साठ टक्के ते फक्त बुद्धिमत्ताचे चाळीस टक्के एवढे प्रश्न, म्हणजे एकशे वीस प्रश्न जे आहेत ते अभियोग्यता आणि ऐंशी प्रश्न एकमेव फक्त बुद्धिमत्तावर. सगळ्यात जास्त वेटेज जर बघितलं तर गणित आणि बुद्धिमत्तावरती आहे, जवळपास एकशे दहा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती असतात. सो त्यानुसार तुमचे दोनशे गुण आणि दोनशे प्रश्न असतात. वेळ जो आहे तो आपल्याला फक्त एकशे वीस मिनिट तुम्हाला यासाठी वेळ दिला जातो. सो वेळेचं नियोजन करणं तुम्ही असं पर्टिक्युलर सांगू शकत नाहीये की तुम्हाला एका वेळ एक क्वेश्चन जो आहे तो एवढ्या वेळामध्ये सॉल्व्ह करायचा आहे, हे सांगणं चुकीचं राहील. मॅक्झिमम क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे तुम्हाला या ठिकाणी असं म्हणता येईल व्यवस्थित, कारण तुम्हाला वेळ जो आहे तो फार कमी आहे. वन ट्वेंटी मध्ये जर एकशे वीस मिनिटमध्ये जर तुम्हाला दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत तर विचार करा तुम्हाला something zero point nine time आहे तो मला वाटतं एका क्वेश्चनला लागत असेल. ओके, तर पुढे आपण मेन म्हणजे तुम्हाला सेपरेटली सांगते की किती किती क्वेश्चन्स कोणत्या याचे आहेत, नंतर तुम्हाला बाकीचा जो काही मेन टॉपिक्स आहेत महत्वाचे जे तुम्हाला रेफर करायचे आहेत, कारण बँकिंगचे फेवरेट टॉपिक्स आहेत ते, त्याच्यावरती जास्त क्वेश्चन्स असतात. जर कोणी बँकिंगचा पेपर कधी बघितला असेल किंवा बघ बघता येणार नाही कारण ते सुद्धा त्यांची रिस्पॉन्स शीट येत नाही, तो क्वेश्चन्स कधीच कळत नाही. तुम्हाला मेमरी बेस्ड क्वेश्चनचे एखादं बुक वगैरे परचेस करता येईल मार्केटमधून, पण डिरेक्टली पेपर कधीच मिळणार नाहीत. ओके, इंग्लिशमध्ये जवळपास इथे पंधरा क्वेश्चन्स असतात, पंधरा मार्कांसाठी इंग्लिश मीडियममध्ये क्वेश्चन्स असतात. आता मेन म्हणजे आता मीडियम म्हणजे याच्यावरून सांगायचं राहिलं की दोन मीडियममध्ये तुम्हाला पेपर असतो. एक तर इंग्रजी मराठी चूज करता येईल, म्हणजे जर मराठी चूज केला तर ऑरमध्ये इंग्लिश असतोच, ठीक आहे, आणि इंग्लिश दुसरा जो आहे तो उर्दू एक आहे, ठीक आहे. उर्दू जर असं चूज केला तुम्ही तर इंग्लिश पण तुम्हाला ऑरमध्ये क्वेश्चन्स दिसतील. कोणते, फक्त बघा उर्दू उर्दूमध्येच असणार आहे, मराठी मराठीमध्येच असणार आहे, इंग्लिश इंग्लिशमध्येच असणार आहे. ते सोडून बाकी जी एस असेल जी एसचे क्वेश्चन असतील, मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन्स असतील, ते तुम्हाला मराठी किंवा इंग्लिशमध्ये बघायला मिळतील किंवा उर्दू किंवा इंग्लिशमध्ये बघायला मिळतील, ऑरमध्ये बस भेटतील तुम्हाला ते, ठीक आहे. इम्पॉर्टंट म्हणजेच ओके, मराठी मराठीचे क्वेश्चन्स पंधरा, यासाठी पंधरा मार्क्स आहेत, मराठी मीडियममध्येच क्वेश्चन असतील. मराठी सॉरी जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान याच्यासाठी तीस प्रश्न असतील, तीस इथं गुण असतील आणि मीडियम आहे ते मराठी इंग्लिशमध्ये. बघा हे ऑरमध्ये, हे फक्त याला काही ऑर नाही. इथं जर मराठीच्या जागी उर्दू चूज केलं तर उर्दूमध्येच असेल, हा इंग्लिश इंग्लिशमध्येच असेल. बाल मानसशास्त्र जो आहे तो त्याचे तीस प्रश्न आहेत आणि यासाठी तीस गुण आहेत. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही ऑरमध्ये तुम्हाला लँग्वेजमध्ये क्वेश्चन बघायला मिळतील. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तीस प्रश्न तीस गुण मराठी इंग्लिशमध्येच असतील. रिझनिंग ॲबिलिटी ती क्वेश्चन ऐंशी असतील. सगळ्यात जास्त वर याच्यावरच आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, हे स्किप करून चालणार नाही, आपल्याला मेरिटमध्ये यायचं. सगळ्यात जास्त ज्याला मार्क्स असतील, आता कॅटेगरी वाईज जर तुम्ही बघितलं तर कॅटेगरी मधली मुलं जी आहेत, आता दोन प्रकार, जनरल कॅटेगरीमधून आणि म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीमधून. सो रिझर्व्ह मधून जर बघितलं तर तुम्हाला दोनशेच्या बघा किती ब्याऐंशी तर मार्क्स पाडावे लागतात. आणि जर आपण म्हटलं की अनरिझर्व्ह कॅटेगरी असेल म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये, सो यांना नव्वद मार्क्स तरी पाडावे लागतात. पण एवढे मार्क्स पाडून काही फायदा होत नाही, कारण शेवटी तर मेरिट पद्धतीने सिलेक्शन केलं जातं. ज्यांना हायेस्ट मार्क्स आहेत त्यांचं सिलेक्शन पुढे जाऊन होत असतंय. ठीक आहे, तर आपण बघूयात बुद्धिमत्तामध्ये कोणते महत्वाचे टॉपिक्स या ठिकाणी आहेत. ठीक आहे, तर बघा आकलन आधारित क्वेश्चन्स, वर्गीकरणावरती, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क अनुमान आहे. कूट प्रश्न म्हणजे पझलवरती असतात, सांकेतिक भाषावरती असतात, सांकेतिक भाषा म्हणजे कोडिंग डिकोडिंग, लयबद्ध मांडणीवरती असतात, दिशाज्ञान म्हणजेच आपण म्हणतो त्याला काय डिरेक्शन आणि डिस्टन्स या टॉपिकवरती क्वेश्चन्स असतात. नातेसंबंध आहे, त्यानंतर नातेसंबंध ब्लड रिलेशन्स आपण त्याला म्हणतो, तुलना आहे, त्यानंतर बैठक व्यवस्था सिटिंग अरेंजमेंट आहे. तुलना म्हणजे कंपॅरिझन, याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की इनइक्वालिटी आपण त्याला म्हणतो, काय म्हणतो, असमानता पण ऑरमध्ये म्हणतो. याच्यामध्ये तुम्हाला ग्रेटर लेसर हे सायन्सवर आधारित क्वेश्चन असतात. आता पर्टिक्युलर जर सांगायचं झालं तर या टॉपिक्समध्ये बरेच प्रकार पडतात, जसं की काही नॉर्मल क्वेश्चन्स असतील, काही कोडिंग फॉर्मॅटमध्ये पण असतात, जसं की तुलनामध्ये पण कोडिंग फॉर्मॅटमध्ये असतात. ते कोड सुरुवातीला डिकोड करायचं असतं आणि डिकोड करून तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं असतं की कोण कोणापेक्षा मोठा किंवा लहान आहे, ठीक आहे, हे सांगायचं असतं. सो त्यासाठी तर तुम्हाला मी नंतर सांगते त्या गोष्टी, पहिल्यांदा टॉपिक्स बघून घ्या. पझल्सवरती क्वेश्चन, कूट प्रश्नच त्याला आपण म्हणतो ऍक्च्युली. पझल्स इकडे इकडे डबल झालंय. सो याच्यामध्ये पण खूप सारे टाइप्स पडतात. व्हेरिएबल्समध्ये पण क्वेश्चन्स असतात. व्हेरिएबल्स म्हणजे दोन तीन घटक अरेंज करायचे असतात एकमेकांसोबत, ठीक आहे. डे बेसवरती असतात, मंथ बेसवर असतात, त्यानंतर फ्लोअर बेस असतात, बॉक्स बेस पझल असतात, त्यानंतर क्लासिफिकेशन बेस असतंय, पोस्ट बेस पझल असते. हे पझलचे प्रकार आहेत, त्यानुसार तुम्हाला त्यांची मांडणी करायची असते आणि प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. आता कोडिंग डिकोडिंग जर बघितलं तर याला सांकेतिक भाषा पण म्हणतो. याच्यात सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. लेटर टू लेटर कोडिंग आहे, नंबर टू लेटर कोडिंग आहे, नंबर टू नंबर कोडिंग आहे. त्यानंतर जर बघितलं तर कोडिंग फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथं सुद्धा कोडिंगचे क्वेश्चन्स आहेत, चायनीज कोडिंग आपण त्याला म्हणतो किंवा सबस्टिट्यूशन कोडिंग म्हणतो, ते सुद्धा काही प्रकार आहेत. म्हणजे एका टॉपिक मधले हे प्रकार आहेत प्रश्नांचे, ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. इनपुट आउटपुट आहे, याच्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर व्हेरिएबलमध्ये पण क्वेश्चन्स असतात. इनपुट आउटपुट ज्याच्यामध्ये न्यूमॅरिकल इनपुट आउटपुट असतंय, वर्ड फॉर्मॅटमध्ये असतंय किंवा नंबर आणि या ठिकाणी लेटर्स हे यांचं मिक्सचर पण असतंय प्रश्नांमध्ये. हे प्रकार झाले क्वेश्चनचे. मिसलेनियस वगैरे, डाटा सफिशियन्सी असेल, ऑर्डर रँकिंग असेल. सो मेन आता इम्पॉर्टंट म्हणजे बँकिंग. I B P S जेव्हा तुमची एक्झाम कंडक्ट करते तेव्हा महत्वाचे कोणते प्रकार आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन्स असतातच, जसं की अक्षरमाला असेल. <clears throat> आता रिझनिंगचा विचार केला तर नंबर किंवा आपण म्हणूयात की अल्फा न्यूमॅरिक सिरीज असेल, अल्फा न्यूमॅरिक सिरीजवरती क्वेश्चन असेल, वर्गीकरणावर आधारित क्वेश्चन असेल, वर्गीकरण समजा ऑड वन आउट वरती असेल, समसंबंध माहिती आपल्याला कोरिलेशन आपण दाखवतो त्याच्यावरती क्वेश्चन्स असतील. क्रमश्रेणी म्हणजे तेच क्रमश्रेणी म्हणजे तेच आपण अल्फाबेट सिरीज म्हणूया त्याच्यामध्ये, किंवा तोच प्रकार जो आहे त्याच्यामध्ये विचारला जाईल. तर्क आणि अनुमान म्हणजे सिलोलिझम वगैरे, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला विधान दिलं जातं, त्यामध्ये एक विधान दिलं, दोन तीन विधान बघा अशी विधान दिली जातात आणि त्याच्यावर दोन तीन असे निष्कर्ष दिले जातात. तर कोणता निष्कर्ष बरोबर आहे हे तुम्हाला सांगायचं असतं किंवा कोणता फॉलो करतोय कोणता फॉलो करत नाहीये, हे प्रकार याच्यामध्ये विचारले जातात. ओके, कूट प्रश्नामध्ये तुम्हाला मी सांगितलं पझलचे प्रकार आहेत, डे बेस, मंथ बेस वगैरे वगैरे, ठीक आहे. सांकेतिक भाषामध्ये सांगितलं. सो दिशा आणि बघा दिशा आणि तुम्हाला काय विचारलं जाईल, एक तर डिस्टन्स विचारलं जातं किंवा दिशा विचारली जाते. सो हा हे प्रकार पण आहेत जे की तुम्हाला असे हे क्वेश्चन्स आहेत. आता मेन पॉइंट काय माहिती आहे याच्यामध्ये की तुम्हाला जवळपास ऐंशी प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. मग ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करण्याला तुम्हाला टाइम पुरेसा आहे का? जरी तुम्ही कधी कधी काय होतं माहिती आहे, आपलं स्पीड इतकं कमी असतं की स्पीडमुळे आपले प्रश्न बरेच, एक तर वाचायची पद्धत आपल्याला लागते, मेन म्हणजे तुमची वाचण्याची पद्धत. वन टाइम एक सेंटेन्स जर तुम्ही वाचला आणि तो जर तुम्हाला व्यवस्थित समजला तर तुम्ही त्याची मांडणी पुढे जाऊन करू शकतात की मग मांडणी कशी करायची वगैरे. आता कुठे प्रश्न असेल तर कुठून मांडणी करायची, कशी मांडणी करायची त्यांची, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह करताना हे सगळं एकदम ट्रिक वाईज. काही या टॉपिकमध्ये पर्टिक्युलर तुम्हाला कॉन्सेप्ट वाईज शिकावं लागेल, काहींमध्ये ट्रिक्स मी तुम्हाला सांगेल. सो बरेच क्वेश्चन्स तुम्हाला कमी वेळेमध्ये सॉल्व्ह करता येतील. आता बँकिंगचा जर पॅटर्न बघितला तर बँकिंगमध्ये काय विचारतात तर एका एका टॉपिकवरती तुम्हाला माहिती आहे, जसं की सिटिंग अरेंजमेंट असेल तर त्याच्यावर पाच प्रश्न असतात. जवळपास बँकिंगचे जर I B P S P Ochi exam असेल समजा तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की दोन तीन तर सिटिंग अरेंजमेंटवरच क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक एका पॅरेग्राफवरती पाच प्रश्न आहेत, जवळपास असे पंधरा प्रश्न मी तुम्हाला विचारले जातील. म्हणजे जवळपास काय झालं की सिटिंग अरेंजमेंटवरती तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले. त्याच पद्धतीने समजा ब्लड रिलेशन, नातेसंबंध आहे, याच्यावरती जास्तीत जास्त तीन ते पाच प्रश्न विचारतील. तुलना आहे याच्यावरती पाच प्रश्न विचारतील, समजा बैठक व्यवस्थेवरती पाच ते दहा प्रश्न विचारतील. ठीक आहे, पझल्स म्हणजे स्फुट प्रश्न, याच्यावरतीच पाच ते दहा क्वेश्चन विचारतील. असेच तुमचे जवळपास ह्या समसंबंधामध्ये जवळपास पाच एक प्रश्न विचारतील, श्रेणीमध्ये जवळपास चार ते पाच प्रश्न विचारतील, वर्गीकरणावरती दोन ते तीन विचारतील, समजलं? सो सो कोडिंग डिकोडिंग वरती जवळपास बघा एका कोडिंगच्या क्वेश्चन वरती तुम्हाला पाच प्रश्न विचारतील, असेच तुमचे जवळपास ऐंशी प्रश्न होऊन जातील. सो महत्वाचे टॉपिक कोणते आहे? तर सांकेतिक भाषा महत्वाचा टॉपिक आहे, कूट प्रश्न आहेत बघा, हा जो आहे तो मेन म्हणजे नातेसंबंध आला, तुलना म्हणजे कंपॅरिझन वगैरे आला, बैठक व्यवस्था, puzzles, coding decoding, input output आहे, data sufficiency, order and ranking, miscellaneous वगैरे क्वेश्चन्स असतील, हे सगळे महत्वाचे आहेत. बघा समसंबंध असेल, वर्गीकरण असेल, क्रमश्रेणी, हे सगळे फेवरेट आहेत. दिशा आणि डिस्टन्स असेल, ऑर्डर रँकिंग असेल, हे सगळे महत्वाचे ज्याला मी टिक केलाय ते सगळे महत्वाचे टॉपिक्स आहेत. आणि बाकीचे तर आपल्याला करायचंच आहेत. आता पहिली गोष्ट म्हणजेच की आता तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कमी वेळेमध्ये प्रश्न सॉल्व्ह करायचे, त्यासाठी आपल्याला काय करता येईल, टाइम मॅनेजमेंट आपल्याला कसं करता येईल. तो सुरुवातीला जर तुम्ही जितका वेळ जास्त इन्व्हेस्ट इन्व्हेस्ट कराल, समजा जानेवारीमध्ये जाऊन पुढे तुमची जाहिरात येणार आहे आणि एक्झाम त्याच्या पुढे फोर्टी फाय डेजमध्ये, समजा जानेवारी एखाद्या तारखेला तुमची जाहिरात आली तर तिथून पंचेचाळीस दिवस पुढे जाऊन तुम्हा तुमचा पेपर असणार आहे. तर तुम्ही जर कन्सिडर केलं, समजा नाईन्टी डेज जरी आपण इथं एटी टू नाईन्टी डेज समजा, ठीक आहे, एवढे जरी दिवस असतील, ठीक आहे, सगळ्यात जास्त प्रश्नांचा भर कशावरती आहे, एक तर रिझनिंगवरती आहे प्लस ॲप्टीवरती आहे, म्हणजेच मॅथ्सवर आहे, आपण असं पकडूया तिथं, ठीक आहे. याचे जवळपास एकशे दहा प्रश्नापेक्षा जास्त प्रश्न विचारले जातात म्हणतात. बाकीचे नव्वद प्रश्न जे आहेत ते कशावरती आहेत, मराठी जी जी एस आहे, मराठी असेल, जी के म्हणूयात आपण, इंग्लिश आहे, ठीक आहे, आणि बालमानसशास्त्र आहे, ठीक आहे. बालमानसशास्त्र मग असे टाकायचं राहिलं तिथे. सो याच्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न, नव्वद प्रश्न असतील, ठीक आहे. हे वेगळे क्वेश्चन, हे अदर क्वेश्चन्स आहेत, यांना सोडून द्या. याच्यावरती तुम्हाला जास्त अटेम्प्ट देता आले आणि तुमची ॲक्युरेसी जर परफेक्ट असेल तर तुम्हाला चांगला स्कोर करता येईल या ठिकाणी, तोच तर मेन बेस आहे, ठीक आहे. सो तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे तीन गोष्टी या ठिकाणी करायचं. कोणता, एक तर तुमची रीडिंग जी आहे एकदम बघा, पहिली गोष्ट म्हणजे रीडिंग स्किल तुम्हाला चांगलं डेव्हलप करायचं. रीडिंग स्किल का म्हणतोय, टेक्निक्स असतील त्याच्यामध्ये की काय वाचायचं आहे, ठीक आहे. वाचल्यानंतर आता वाचून झालं की काय डबल वाचायचं आहे, काय सिंगल टाइम वाचायचं आहे, ठीक आहे, आणि समजून काय त्याच्यामधून घ्यायचं आहे. सो तुमचं रीडिंग स्किल चांगलं पाहिजे, कारण टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन असतात हे, ठीक आहे. खूप सारा टाइम कन्झ्युम करतात, खूप वेळ घेतात आणि मग तुम्हाला वेळ इतका वाचण्यातच जातो की सॉल्व्ह करायला आपल्याला वेळच राहत नाही. सो रीडिंग टेक्निक तुमची चांगली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही चांगली प्रॅक्टिस करताल तेव्हा तुमचं चांगलं स्पीड पण सुद्धा इथं गेन होईल, ठीक आहे. तुमची बघा स्पीड गेन करायचे, माइंड प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे बरेच क्वेश्चन्स जे आहेत मांडणी कर न करता माइंडमध्ये कॅल्क्युलेट करायचं किंवा समजून घ्यायचे आणि डिरेक्ट सॉल्व्ह करायचं आहे. का तर एक जर तुम्ही बघा ए बी सी डी जरी लिहिलं आपण इथं तर तुम्हाला माहिती आहे की एक जर लेटर लिहिला किंवा एक नंबर लिहिला तर आपला एक सेकंद जातो आणि इथं तुम्हाला फक्त वन ट्वेंटी मिनिट्स आहेत आणि त्याच्यामध्ये दोनशे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. सो आपल्याकडे एवढा टाइम नाहीये. सो तुम्ही तुमच्याकडे नऊ नव्वद दिवस आहेत, जास्तीत जास्त भर आपल्याला रिझनिंगवरती आणि फक्त सोपे प्रश्न असतील, अवघड नाही. तुम्हाला ट्रिक वाईज कसे सॉल्व्ह करायचे हे आपल्या बॅचमध्ये पण मी शिकवणार आहे, सांगणार आहे तुम्हाला एकदम बेस्ट अँड बेस्ट ट्रिकमध्ये. तर मेन पॉईंट म्हणजेच काय, तर तुम्हाला रीडिंग स्किल जे आहे ते तुमचं डेव्हलप करायचं आहे. स्पीड आणि तुम्हाला स्पीड तुमचं गेन करायचं आहे. कधी होईल, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करताल क्वेश्चन्स, जेव्हा प्रॅक्टिस सराव तुम्ही चांगला करताल तेव्हा कुठे जाऊन तुमचं स्पीड गेन होईल आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा एक्झाममध्ये होईल. ठीक आहे, तर बघा आता स्पीड आणि माइंड प्रॅक्टिस, आता हे प्रॅक्टिस जे करताय ना त्याला तुम्हाला अप्लाय करायचं आहे कशावरती, क्वेश्चन्सवरती. जेवढे जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करताल तितकं ते प्रत्येक मेन पॉईंट म्हणजेच मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ट्रिक्स तर मी तुम्हाला सांगणारच आहे चौथा, तर त्या ट्रिक्स पर्टिक्युलर क्वेश्चन्सवर अप्लाय करून बघायच्या. जे काही टाईप्स ऑफ क्वेश्चन्स असतील, जर तुम्हाला मी सांगितलं की आता समजा तुम्हाला क्वेश्चन असेल की कोडिंग डिकोडिंगवरती क्वेश्चन असेल किंवा आपण कंपॅरिझनमध्ये पकडूया की ए हा बी पेक्षा लहान नाही सांगितलंय, म्हणजे लहान नाही म्हणजे तो मोठा किंवा समान असणार आहे. मग त्याच्यामध्ये कोड जे आहेत ते कोडिंगमध्ये दिलं जातं, तुम्हाला माहित असेल, एखादा एक्झाम्पल आता नाहीये माझ्याकडे, नाही तर ते दाखवलं असतं. सो त्याच्यामध्ये एक ट्रिक आहे सॉल्व्ह करण्याची, एक बॉक्स असतो, त्या बॉक्सवरती फक्त त्याची मांडणी करायची आणि पाच प्रश्न त्या एका बॉक्सवरती सॉल्व्ह होतात, अशा प्रकारचा तो बॉक्स असतो. बघा इथं ग्रेटर असतंय, इथं ग्रेटर इक्वल लेसर आणि लेसर इक्वल आणि इक्वल, हा एक बॉक्स असतो. याच्यावरतीच ते कोड डिकोड करून या ज्या त्या पद्धतीने मांडणी करायची असते आणि या फक्त बॉक्सवरती तुमचे जवळपास पाच प्रश्न सॉल्व्ह होतात. सो या ट्रिक्स आहेत काही सॉल्व्ह करण्याच्या, त्या तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. ब्लड रिलेशनमध्ये सुद्धा काही पर्टिक्युलर ट्रिक्स आहेत, म्हणजे काही क्वेश्चन्स तुमचे ऑप्शन वाईजच सॉल्व्ह होतात. म्हणजे समजा एखादं ब्लड रिलेशन दिलाय आणि तुम्हाला विचारलाय क्वेश्चन की ए चे बी सोबतचे नाते जर समजा दिलं असेल, म्हणजे ए हा बीचा समजा मुलगा आहे, हे नातं तुम्हाला डिस्कवर करायचं आहे आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला इक्वेशनच दिलेत. मग इक्वेशन तुम्हाला तुम्ही ट्री डायग्राम थोडी ना प्रत्येक एका एका ऑप्शनसाठी ड्रॉ करणार आहे, सो खूप वेळ जाईल आपला याच्यामध्ये. सो यामध्ये तुम्ही जवळपास क्विक क्वेश्चनचा आन्सर कसं सॉल्व्ह करताल, सो त्यासाठीच्या टेक्निक मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा ट्रिक्स इम्पॉर्टंट मी तुम्हाला याच्यामध्ये शिकणार आहे. पीवाय क्यूचा विषयच नाहीये कारण तुम्हाला क्वेश्चन कुठेच मिळणार नाहीये. पीवाय क्यू आपण कन्सिडर काय करणार की बँकिंगला या या लेवलचे क्वेश्चन्स असतात, तर त्या पद्धतीने आपण ते ते टॉपिक रेफर करायचे व्यवस्थित, त्या त्या टॉपिकमधले टाइप्स क्वेश्चनचे घ्यायचे आणि त्याची चांगली प्रॅक्टिस करायची.
ठीक आहे. तर सिलेबस आधी बघून घ्या, वाटलं तर सिलेबस तुम्हाला दिला असेल तर मी तुम्हाला वाटलं तर शेअर करेल तो पार्ट. सिलेबसमध्ये तुम्हाला जे काही टॉपिक सांगितले जे तेच टॉपिक मी इथं तुम्हाला दाखवलेले आहेत. ठीक आहे, हेच तुम्हाला करायचं आणि हेच तुम्हाला सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे या ठिकाणी. ठीक आहे, प्रॅक्टिस जर तुम्ही प्रत्येक दिवशी केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच या एक्झाममध्ये फायदा होईल. ठीक आहे, तर I B P S pattern म्हटलं तर एवढं अवघड काही नाहीये त्याच्यामध्ये. बाकीच्या एक्झाम सारखं फक्त काय असतंय, प्रत्येक एक्झामचा वेगवेगळा क्रायटेरिया असतो, वेगवेगळा सिलेबस असतो आणि वेगवेगळे क्वेश्चनची लेवल सुद्धा असते. ठीक आहे, सो त्यानुसार I B P S pattern म्हणजे काही खूपच अवघड आहे असं काही नाहीये, तुम्ही ते सुद्धा करू शकता. त्यासाठी बेस्ट अँड बेस्ट ट्रिक आपल्याकडे आहे. सो ट्रिक वाईज गेलात ना तुम्हाला खरंच असं वाटेल की एवढा अवघड क्वेश्चन, एवढा टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन आहे आणि एवढा लवकर आपण सॉल्व्ह करतोय. सिरियसली याच्यामध्ये खरंच काही खोटं नाहीये. तुम्ही ट्रिक वाईज खूप चांगल्या प्रकारे पाच प्रश्न एका समजा एका प्रकारच्या प्रश्नाचे पाच प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करतात. ठीक आहे, सो मेन पॉईंट हाच आहे माझा सांगण्याचा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, या गोष्टीवरती तुम्हाला फक्त भर द्यायचा आहे. रिझनिंग म्हणजे काही टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन एवढंच खरं आहे. बाकी रीडिंग चांगलं असेल, स्पीड चांगलं असेल, प्रॅक्टिस जर तुम्ही केली आणि ट्रिक वाईज जर क्वेश्चन सॉल्व्ह करून ऍप्लिकेशन केलं त्याच्यावर, म्हणजे अप्लाय केलं त्याच्यावर, तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील आणि आपल्याला मेरिट पद्धतीने सिलेक्शन होणार आहे. सो या वेळात मी तुम्हाला सांगणार नाही की एका प्रश्नाला एवढा वेळ द्यायचा आहे, पण मॅक्झिमम क्वेश्चन आपल्याला ॲक्युरेटली सॉल्व्ह करायचे आहे, एवढं नक्की. ठीक आहे, तर आपल्याकडे बॅच आहे बघा, खूप छान असं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलंय, वाटलं तर तुम्ही बघू शकता. आपले सेशन्स जे आहेत या I B P S पॅटर्ननुसार आपण जेव्हा काही टॉपिक्स किंवा आपण पर्टिक्युलर क्वेश्चन्स पीवाय क्यू घेऊयात, पीवाय क्यू तर नाही आहेत पण त्या I B P S कोणते क्वेश्चन्स विचारते, कशा लेवलचे प्रश्न विचारते, यासाठी जर सेशन घेतलं तर त्यामध्ये ट्रिक तुम्हाला मी अप्लाय करून दाखवेल. ओके, तर बघा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट, आपण टी ए आय टी ची एक्झाम आहे, ही तिसरी एक्झाम असणार आहे म्हणून तीन आपण म्हटलं इथे. गुरु बॅच आपल्याकडे पंचवीस नोव्हेंबर पासून सुरू होते, ऑनलाईन बॅच. या काही फॅकल्टीज आहेत, दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये ही बॅच असणार आहे आणि बेस्ट अँड बेस्ट असणार आहे, कारण याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला एक्सपर्ट फॅकल्टीज शिकवतील, लाईव्ह लेक्चर तुम्हाला मिळतील, अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, नोट्स मिळतील, सराव प्रश्नपत्रिका करायला मिळतील, शंकांचं निरसन तुमचं या ठिकाणी होईल आणि गायडन्स सेशन सुद्धा तुमचं या ठिकाणी असणार आहे. सो या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, ॲड्रेस दिलाय, तुम्ही ॲड्रेसवरती येऊन व्हिजिट करू शकता किंवा तुम्हाला जर लाईव्ह बॅच जॉईन करायची तर कॉन्टॅक्ट करून इथे करू शकता. आणि एक्झॅक्टली I B P S पॅटर्ननुसार session होणार आहे, नक्कीच बघू शकता तुम्ही. आता जे कोणी शेवटी लाईव्ह आलेत ना तर त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघा, मी आतमध्ये खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. नक्कीच तुम्हाला यात इन डिटेल खूप काही सांगता आलेले नाहीये, बट रिझनिंगवरती आपल्याला जास्त भर द्यायचा आहे, सो त्याचेच क्वेश्चन जास्त अटेम्प्ट करता आले पाहिजेत तुम्हाला. आणि इम्पॉर्टंट थिंग असं आहे की तुम्हाला दोनशे क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे.
ओके, सो दोनशे क्वेश्चन्स आहेत, तर तुम्ही असं थिंक करू नका की पहिले रिझनिंगचेच ऐंशी क्वेश्चन्स असतील, मॅथ्सचे नंतर तीस क्वेश्चन्स असतील, नंतर ते सायकोलॉजी आपण म्हणतो बालमानसशास्त्र असेल, ठीक आहे, चाइल्ड चिल्ड्रन अँड काय ते डेव्हलपमेंट, त्याचे जे क्वेश्चन्स आहेत ते तीस क्वेश्चन्स आहेत तुम्हाला. आणि मॅथ्सचे सॉरी मराठीचे जर विचार केला तर मराठीचे या ठिकाणी पंधरा क्वेश्चन्स आहेत, इंग्लिशचे पंधरा क्वेश्चन्स आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे आणि जी के पण राहिला, जी केचे पंधरा क्वेश्चन्स आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हे कसेही क्वेश्चन्स येतील. समजा रिझनिंगचा क्वेश्चन आहे, नंतर मॅथ्सचा पण असू शकतोय किंवा मध्येच मराठीचा असेल, मध्येच इंग्लिशचा क्वेश्चन असेल. सो तुम्हाला पुढचे प्रश्न बघता नाही येणार आहे, तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट नेक्स्ट करत जाताल. आणि आपल्याला पहिलीच गोष्ट म्हणजे आपल्याला पी सी किंवा कॉम्प्युटर आपल्याला व्यवस्थित हँडल करायची सवय नसते. सो त्यासाठी सुद्धा प्रॅक्टिस करून ठेवा. घरात तुमच्याकडे स्वतःकडे जर लॅपटॉप असेल तर त्यावरती टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. माहीत असेल तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलं असेल तर नेक्स्ट करायचं, त्याच्यामध्ये पण काही वेळ जातो आपला. म्हणजे दुसरा प्रश्न तुम्हाला पेपर जर ऑफलाईन असेल तर तुम्ही पुढचे बघू शकता क्वेश्चन की कोणते बघून कळतं कधी कधी, एवढा चांगला अभ्यास असतो मुलांचा की पुढचे पेजेस पलटी मारून कळतं की लेवल काय आहे प्रश्नांचे, किंवा हा मी हा सोडवू शकतो, तो येईल मला क्वेश्चन, किंवा याच्याबद्दल मला माहिती आहे. सो थोडे अंदाज लावता येतात, पण कमी वेळेमध्ये दोनशे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. सो त्यामुळे आपल्याला पहिली गोष्ट म्हणजेच की इथं तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज लावून त्यानुसार तुम्हाला प्रयत्न करायची जास्त गरज असणार आहे. ठीक आहे, तर या सेशनमध्ये इतकंच. बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करून घ्या आणि नक्कीच जेव्हा आपले सेशन सुरू होतील तेव्हा तुम्हाला ट्रिक वाईज तर नक्कीच शिकवलं जाईल रिझनिंग एकदम बेस्ट अँड बेस्ट पद्धतीने. ठीक आहे, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. आतासाठी सर्वांना बाय, भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.